इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
नाशिक रोड येथील Shrine of the Infant Jesus म्हणजे बाळ येशू प्रार्थना मंदिर येथे होणाऱ्या वार्षिक यात्रेची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. पाच ते तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान नऊ दिवसांची नोव्हेना प्रार्थना आयोजित करण्यात आली असून चौदा फेब्रुवारी रोजी वार्षिक महोत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा होणार आहे.
नमस्कार, माझं नाव फादर एरल फर्नांडिस आहे आणि बाल येशू तीर्थ मंदिर नाशिक रोडमध्ये मी मुख्य धर्मगुरू आहे. फेब्रुवारीच्या पाच तारखेपासून तेरा तारीखपर्यंत नऊ दिवसांचं प्रार्थना, आपण म्हणतो नोवेना, होणार आहे. या नोवेनाद्वारे आपण सण साजरा करणार आहोत चौदा तारखेला, म्हणजे नऊ दिवसाची आम्ही तयारी करतो आहे. प्रत्येक दिवसामध्ये वेगवेगळ्या विषय आम्ही घेतला आहे आणि मिस्से बलिदानामध्ये आम्ही त्या विषयावरती प्रवचन देणार आहे, मनन चिंतन करणार आहोत. समजा की प्रथम दिवसामध्ये आपण काय विषय घेतला? आपल्या जगामध्ये आम्ही बघतो आहे की रशिया म्हणा किंवा युक्रेन म्हणा किंवा इस्रायल म्हणा किंवा पॅलेस्टाईन म्हणा, या देशामध्ये आणि अनेक देशामध्ये युद्ध चालू आहे. म्हणून आम्ही या देशांसाठी, आपल्या देशांसाठी आणि संपूर्ण जगासाठी आपण शांतीची प्रार्थना करणार आहोत की प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये, प्रत्येक मनुष्याच्या हृदयामध्ये शांती निर्माण होणार आहे. आमची खात्री आहे, आमचा विश्वास आहे आणि आम्ही देवाबरोबर, बाल येशूबरोबर यासाठी विशेष प्रार्थना करणार आहोत. दुसऱ्या दिवशी प्रेमासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत. तिसऱ्या दिवशी धैर्यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत. अशा प्रत्येक दिवसामध्ये नऊ दिवसांसाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत. सणाच्या दिवशी म्हणजे चौदा फेब्रुवारीला चौदा मिस्से बलिदान होणार आहेत. मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, तामिळमध्ये आणि कोंकणी या भाषेमध्ये आम्ही मिस्सा बलिदान अर्पण करणार आहोत. आणि त्या दिवसाचा विषय आहे की तुम्ही पेरा, म्हणजे तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही करा आणि त्यानंतर जे उरलं आहे ते तुम्ही देवाच्या हातामध्ये श्रद्धेने सोपवा आणि देव जे आम्ही करू शकत नाही ते नक्कीच पूर्ण करणार आहे. बाल येशू तीर्थ मंदिर सन एकसष्ट मध्ये सुरू झालं होतं. तेव्हा ज्या धर्मगुरू फादर पीटर लुईस यांनी सुरू केलं, त्यांनी असं विचार केला, अगोदर मी शाळा म्हणजे विशेष करून मुला मुलींसाठी अभ्यासासाठी त्यांचं काहीतरी देखभाल करण्यासाठी मी सुरू करणार आहे. परंतु साठ मध्ये सेंट झेवियर शाळा सुरू झाल्यानंतर लोक येणार होते कुठं प्रार्थनेसाठी. फक्त लहान चर्च होता तेव्हा प्रार्थनेसाठी आणि बाल येशूच्या दर्शनासाठी येत होते. तेव्हा एक स्त्री आणि एक पुरुष होते, त्यांचं लग्न झालं होतं आणि दहा वर्षामध्ये त्यांना काहीच इश्यू नाही, काहीच बाल झालं नव्हतं. फादर पीटर लुईसने त्यांना सांगितलं, हे बघा, बाल येशूकडे तुम्ही प्रार्थना करा आणि श्रद्धेने प्रार्थना करा. त्यांनी प्रार्थना केली. दुसऱ्या वर्षामध्ये त्यांना एक बाल म्हणजे एक मुलगा झाला. दोन वर्षापूर्वी ज्या स्त्री ते म्हणजे त्यांना बाल नव्हतं, दुसऱ्या दिवसा दुसऱ्या वर्षामध्ये अजून एक मुलगी झाली. म्हणजे काय, त्यांना दोन मुले झाली. आणि त्यानंतर लोकांची श्रद्धा वाढत चालली, वाढत चालली, वाढत चालली. आणि समजा की तुम्हाला नोकरी नाही, तुम्ही करा ॲप्लिकेशन ठेवा, तुम्ही ऑनलाईन जा आणि तुम्ही चर्चा वगैरे करा दुसऱ्यांसाठी. आणि त्यानंतर ते तुम्हाला जे करायचं आहे ते केल्यानंतर तुम्ही फक्त प्रार्थना करा आणि बाल येशूकडे असं बोट दाखवायचं आणि सांगायचं, मी नाही तुझ्याकडून असं उत्तर घेणार नाही. माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे की जे मी विचारतो आहे, जे मी विचारते आहे ते मला नक्कीच भेटणार आहे, कारण मी मला जे करायचं आहे ते मी केलंय.
N C N न्यूजसाठी सनी काळे, नाशिक रोड.